हाय, हॅलो आणि नमस्कार, रेशमास फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा खाऊ, तुला काय घ्यायचं खाऊ? हे बघ
अरे ते काय नाही झालं.
मेला लागलाय.
रेवडी तो बघितलं का? रेवडी
कशाला याला म्हणतात? त्याला याला म्हणतात रेवडी. ते बघा आता आपण घेणार आहे. माझे दीर गेलेत आणायला. हे बघा आसमीचा टॉयवर डोळा. हा सोनू, हे बघा आपण हे सगळं नंतर येताना फिरू. आधी मंदिरात जाऊ, मंदिरात जाऊ आधी. राम ज रामाचा जन्म झाला की सो आपण मग फिरू. पहिला मंदिरात पाया वगैरे पडू. हे बघा हे माझे सासरे. हे बघा लाकडाची पण भांडी आहे, पोलपाट वगैरे खूप छान लागलंय. ये आज रेवडीचा मान आहे इथे रामाच्या जन्मोत्सवाला.
तिकडे बॅट पण भेटते भारी.
कुठे कुठे बॅट, कुठे बॅट आहे?
दिसत नाही बघ कॉलेज.
हा प्लास्टिकची आहे ना पण ती. आम्ही सकाळीच निघालो, आता पोच वाजले सव्वा बारा. सकाळी सगळं आवरून आणि मग निघालोय. ये येस मी तू माझ्याकडे ये. राम राम जन्मीला आम्ही पहिल्यांदा आलोय. पप्पा आलेत म्हणून, पप्पांना यायचं होतं. हे बघा पप्पानी हे मागे है ना. सुरू किती किती शॉपिंग करणार? खूप किती बिग. आसमी आसमीचे टॉय बघून असं झाले आता हा घेऊ का तो घेऊ. है ना सोनू? मी पण घेणार काहीतरी. हा सोनू, आपण भरपूर शॉपिंग करू काय,
प्रत्येक कंगोरे इतके मोठे की राम नामक त्याचा अभ्यास करता करता निघून जातात.
है ना? बाबा येतात हळूहळू.
अशा पद्धतीने ही राम नाम कथा म्हणून रामदास स्वामी महाराज आपल्या मूळ अभंगामध्ये सांगतात.
जय.
हा नाही माही नाही नाही लय उकडायला लागलं लय.
काकीच्या पलीकडे काढा जरा.
नाही नाही रामनवमीची पहिली रेवडी ते काढले आहे कुठं?
नाही नाही या या, काय माहिती. आधी सगळ्यांना बाजूला सांगायला कॅब
काय करतोय?
माझा हात पकडा घट्ट घट्ट.
कुणाला बघतोय?
भाऊ दाखवा आपल्या रेवड्या, रेवड्या दाखवा.
धरा तुम्ही व्हिडिओ काढा, सगळं काढा.
कराने टाळी आणि मुखाने नाम घ्यायचंय,
हे बघा आमचे भाऊ.
गोड नाव नाही नामस्मरण करायचंय, त्याच्यात टाळाटाळ करू नका.
ह्याला ह्याला घ्या मग तुम्ही.
राम श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम सीतापते राम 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 रघुत्तम राम.
नाही, तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस. काढ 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 हे काढ.
लंकेचा राजा रावण, दशरथाने त्याला मांडीवर घेतला. बाळा अरे काय झालं, मी तर मला वाटलं कुठलं तरी श्वापद आलाय, एखादा हरिण आला तर ते पाणी पिणार. किती आई वडिलांवरची श्रद्धा आहे बघा. श्रवण बाळाने तेवढ्या तुला सांगितलं पाणी घेऊन या. दशरथाने ऐकलं, पाणी घेऊन तो या दोघांकडे आलाय. पावलांचा आवाज झालाय. आईने विचारलं, बाळा आलास का रे, आमच्यामुळे खूप कष्ट होतात ना रे तुला, पण ठीक आहे काय करणार.
आमच्या गावचं रामाचं मंदिर आहे. हे बघा आमचं गाव. चला आपल्याला आता इथं परत यायचंय गावामध्ये. आता आपण आपल्या शेतामध्ये जाऊ, तुम्हाला शेत दाखवते. कारण की अजून फक्त ते मंदिरात जाऊन पाया पडायचं राहिलंय. रेवड्या टाकल्यात. हे बघा इथं पूर्ण मेल्याची तयारी झाली. संध्याकाळी छान दिसेल. सोनू यातलं काय काय खेळणार तू? काय काय खेळणार संध्याकाळी? हा तू बघणार आहे? ए थांब, चला.
गाडी रे साईड. कुठे गेले पप्पा?
हम्म येत.
उसमें का
आपली शॉपिंग चालू झाली.
हाँ हाँ वो
हे बघा कवर आहे तिथे छान शंभर शंभर रुपयाला मेल्यामध्ये.
दिखाओ
बघू आपल्याला कुठला चांगला वाटते आपल्या या मोबाईलसाठी. दिखाव ये वाला दिखाव.
भैया, जाना तो बात.
ये नहीं है, वन प्लस डी थ्री है, सिंपल वाला। ये है, ये ये है, ये है।
कौन सा है?
बोला.
तिथं नाही तर इथं कुठेतरी लावायची लय लांब.
ते पशी काय म्हणतात त्याला, विहिरीपाशी आहे का जागा?
ते तेच विहिरीपाशी.
ती विहीर हे हे इथून आलं आणि ह्याच्या पुढचं आपलं
कुठलं हेच आहे का आपलं?
हे नाही आहे, त्याच्या पुढचं आपलं.
पण इथं खाली कुठं उतरायचं?
खाली उतरायचं काय, गाडी आपल्याला आपल्या हद्दीत लावावं लागेल जाऊन खाली.
वरच्या तर लावू ना गाडी साईडला तर.
अरे ह्या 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 झाडापाशी तर उतरायचं उतर उतरायचं होतं ना.
त्याला आपलं शेत बघायचं आहे.
हम्म.
इथं हे आपलं चालू, हे काय हे आपलं
आपलं शेत कुठं म्हटलं?
अरे उतरायचं इथून खाली उतरायचं आहे का जागा उतरायला?
आहे. अहो दोन मिनिटं, हे आपलं आहे बावड्या. हे जे ओपन आहे ना अख्खं दिसतंय, हे सगळं आपलं आहे.
हा.
अरे पण उतरायचं कुठून?
इकडनं.
हे काय इथून जागा आहे, बरेच जागेवर उतरायला गाडी काय. अस्मित
या मंडळी जेवायला.
मला भात दे.
आमचं फार्म आहे हे मागचं
Farm house.
Farm house.
काका काय बोलतो?
कुठला पक्षी आहे
थोडं पाणी वर असतं ना, मग मजा आली.
नाही, ते सकाळी पाणी काढून गेलेलं दिसतंय तेव्हा ते पाणी.
हे बघा. चला विहीर दाखवते तुम्हाला. छान विहीर आहे हे बघा. कसं दिसतंय आपलं शेत. मस्त पक्षी सगळीकडे फिरतायत. मस्त छानसा आवाज येते पक्ष्यांचा.
सस्ता वॉटर पार्क.
वॉटर पार्क, हा ब्रँडेड वॉटर पार्क आहे. आलू वाटणार नाही किती.
ब्रँडेड.
मला नका काढू. ए तिकडे अख्खे शूज खराब करायला लागला तू.
ए तिथं नको अस्मित, तू तू नाही.
एवढं काय लागलं तेच नाही.
बॉडी.
बघ किती गोरा आहे बघ. हा मला कलर दे जरासा.
हो, आईला आईला.
बस बस खाली बस बस खाली बस खाली बस बस खाली बस, मांडी घालून बस.
फुल एन्जॉय, फुल एन्जॉय,
हा बस मांडी घालून.
जर आपल्याला पहिला कळलं असतं ना, लय भारी मजा आली असती.
पदर म्हणून मग फुल एन्जॉय करतो आपण. हा
हा, सुपरमॅन.
मांडी घालून बसल्यावर बरं होतं.
यार तासभर पण उठ वाटायचं ना आपल्याला.
हा मग काय गरम होतं रे. ऊन लागतंय तुला अंगावर घे.
चालू पाहिजे होतं ना, मग लय एन्जॉय केला असता आपण.
मग काय कामच झालं. अभी कैसा लग रहा है?
वारी
भारी.
पवायला पण एवढी मजा नसती आली करत, पवायला माणूस थांबतोय तरी.
नाही तिथं ते हे होतं ना, आपण पडलो असतो एकदम हे होतं, रिस्क कशाला घ्यायचं.
मी आलो आले.
पाहिजे होता, ऊन लय लागतं.
हो थांबा थांबा, साईड साईड, हो साईड, हो साईड, एक दोन मिनिटं.
त्यांना घेऊन आल
ए
त्यांना घेऊन यायला एक तास गेला असता.
काय असं.
साईड
आपलं काम पण होतंय, शेताचं काम पण होतंय.
खेळली आम्ही.
बाबा मुंगी चालली मानलं.
हे बघा
हा
गेली का?
हो,
वा, पैसा वसूल. हे नको, पाणी हे होतं, प्रेशर येतं मोटर. मोटर बंद पडलं तर अवघड होईल आपलं. बघ बघ खाली बघ, खाली बघ.
आई ग.
कानात जाईल पाणी अस्मित.
हा खाली खाली नाही, सोड सोड इथं.
बॅक साईडला घे ना पाणी.
अरे तसं नको करू. हा सोड सोड. हा बस, हे बघ इथं बघ, माझ्याकडे बघ.
ला ला
गावात काय गरम पडलं असं दिसतं.
तुमच्या तिघांचा असला व्हिडिओ भारी आला ना, मी जेव्हा पण बघायला लय मजा येईल.
माझं काढलं.
आपल्या आपल्या तुझ्या याने काढ बाळा.
हा द्यायचं पाणी चल.
अय बाळा धर. नाही मारायचं नसतं.
चला आजचा दिवस.
पेढे वाटप चालले, झाले वाटून. कसं वाटलं तुम्हाला आमच्या रामनवमी उत्सवाचा व्हिडिओ, आमच्या गावामध्ये काढलेला व्हिडिओ आणि आमचं शेत कसं वाटलं ते पण सांगा. आणि कारण की तिथं खूप ऊन होतं, ऊन आता उन्हाळा खूप वाढला आहे. उन्हाळा वाढल्यामुळे तुम्ही भरपूर पाणी पिया. आम्ही उन्हातून एवढं जाऊन आल्यामुळे आम्ही कोणी आजारी पडलं नाही, कारण की आम्ही कंटिन्यू पाणी पित होतो आधीमध्ये जसं वेळ भेटेल तसं, कारण की पूर्ण अंगातून घाम निघत होता. त्यामुळे कुठेही गावी जाताना तुम्ही पाणी पित जावा. आणखीन आम्ही खूप मज्जा केली आमच्या शेतामध्ये, तिथे जेवलो वगैरे आणि खूप एन्जॉय झाला. आणखीन खूप वर्षांनी आम्ही गेलतो, पप्पा पण होते, पप्पा पण नऊ दहा वर्षानंतर गेलते रामनवमीच्या उत्सवाला, कारण की शक्यतो त्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना जाणं होत नाही, त्यामुळे मग आम्ही गेलतो ह्यावर्षी. त्यांना जायची इच्छा झाली की जाऊया म्हणून आणि आम्ही तिकडे गेलो. अस्मित पण खूप खुश झाला आणि आम्ही तिथून येता येता मग य- जत्रेत फिरलो. जत्रेत फिरायचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि मी तिथून घेतला आहे, हे बघा, मी तिथून पोलपाट घेतला. खूप छान लाकडाची पोलपाटं होती तिथे. हे बघा. खूप चांगलं जड आहे आणि त्याचं कोरीव काम लाकडालाच कोरून त्या लोकांनी पाय बनवलेत त्याचे. हे बघा, मी तिथून चपाती लाटण्यासाठी घेऊन आले आहे. मला पाहिजेलच होतं एक पोलपाट, पण मला तिथे लाकडी पोलपाट छान दिसलं, मग मी ते घेतलं. आणि ह्याची प्राईस ते साडेतीनशे रुपये होती, तर आम्ही त्या कमी करून आम्ही तीनशे रुपयाला घेतलं आहे. हे बघा, काहीतरी जत्रेतली आठवण म्हणून घेतलं. आणि एक मोबाईलचं कवर आणि अस्मितने एक बंदूक घेतली स्वतःसाठी. आणि मग ते करून झाल्यावरती आम्ही गावाला गावी जरा फिरलो, नातेवाईकांना भेटलो वगैरे. भेटून झाल्यावरती मग आम्ही रात्री आम्हाला उशीर झाला घरी येण्यासाठी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसे वाटतात, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा रेशमास फॅमिलीला. आणि आपले असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आप मला जॉईन राहा या चॅनलला. आणखीन तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन आपण परत चांगल्या व्हिडिओबरोबर भेटूया. आणि तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडतील मला नक्की सांगा. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. Tata and bye bye.